ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मित्राला आणायला गेला अन् अपघातात मृत्यू झाला. मंगरायाचीवाडी फाट्याजवळ अपघात, अन्य दोघे गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्गावरील मंगरायाचीवाडी फाट्याजवळ बुलेट मोटरसायकल रस्ता दुरुस्तीसाठी लावलेल्या सिमेंट व लोखंडी रस्ता दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात एका बावीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला, तर अन्य दोघे गंभीर जखमी झाले. हा अपघात रविवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास झाला. आविष्कार गोरख दाभाडे वय बावीस, राहणार काखे, तालुका पन्हाळा असं मृत युवकाचं नाव आहे. तर प्रताप गुलाब पाडवी वय वीस, मूळ राहणार जुगलखेत, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार असं गंभीर जखमीचं नाव आहे. रात्री उशिरापर्यंत वडगाव पोलिसात नोंद झाली नव्हती.
याबाबत अधिक माहिती अशी की कोडोली येथील दाभाडे व पाडवी वर्गमित्र आहेत. दोघेजण नर्सिंगचे शिक्षण घेत होते. पाडवी हा रात्री उशिरा कोल्हापुरात आला होता. त्याला आणण्यासाठी दाभाडे मोटरसायकलवरून गेला होता. कोल्हापूरहून परत येत असताना दाभाडे व पाडवी हे मोटरसायकल एम एच शून्य नऊ जी एच पंचेचाळीस एक्क्याऐंशी वरून वाठारच्या दिशेने चालले होते. मंगरायाचीवाडी फाट्यानजीक पेट्रोल पंपासमोर महामार्गाच्या सेवा रस्त्यावर सिमेंट व लोखंडी बॅरिकेडचा रस्ता दुभाजक करण्यात आला आहे. या रस्ता दुभाजकाला जोरात धडक बसली. या धडकेत आविष्कार जागीच ठार झाला, तर त्याचा मित्र प्रताप पाडवी हा गंभीर जखमी झाला. त्याला एकशे आठ रुग्णवाहिकेतून जखमी अवस्थेत कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.